नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेसाठी शहरात कडक बंदोबस्त. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 144 केले लागू. सभेला येणाऱ्या नागरिकांसाठी विविध ठिकाणी केली पार्किंगची व्यवस्था. इंडिया आघाडीनंतर महायुतीचे रॅप सॉन्ग लॉन्च. मुद्द्याचेच बोलतोय ऐक जरा गाण्यातून शहरातील विविध विकास कामांचे दिले दाखले. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागात प्रचाराचा वाढला जोर. सोलापूर जिल्हा दुष्काळमुक्त करण्याचे आमदार शिंदेंनी दिले आश्वासन, तर भूमिपुत्राला गावातच काम देण्याचा आमदार सातपुतेंनी गावकऱ्यांना दिला शब्द. सोलापुरात सर्वोच्च तापमानाची झाली नोंद. तापमानाचा पारा गेला 43.7 अंशांच्या वर. नागरिक वाढत्या उन्हामुळे झाले हैराण. आणि शहरातील मरियाई चौक इथल्या कचरा डेपोला दुपारच्या सुमारास लागली अचानक भीषण आग. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून आग आणली आटोक्यात. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेसाठी येणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी प्रशासनाने शहरातील विविध भागात पार्किंगचे योग्य नियोजन केले आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या होम मैदान येथे होणाऱ्या जाहीर सभेसाठी शहरात विविध ठिकाणी वाहनतळांची व्यवस्था करण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी प्रशासनाने उपलब्ध करून देण्यात आलेल्या विविध ठिकाणी दुचाकी आणि चारचाकी वाहने लावावीत असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान या सभेसाठी नागरिकांना होम मैदानामध्ये मार्केट पोलीस चौकी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथूनच प्रवेश दिला जाणार आहे. मंगळवेढा व पंढरपूरकडून तसेच जुना पुणे नाका तुळजापूर रोडकडून वाहनातून येणाऱ्या नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी नागरिकांना उतरवून त्यांची वाहने जुनी मिल कंपाऊंड व मरियाई चौक येथील एक्झिबिशन ग्राउंड येथे लावावीत. अक्कलकोटहून येणारी वाहने नागरिकांना सिव्हिल चौक येथे उतरवून पुंजाल मैदान किंवा नुमवी प्रशाले पाठीमागील मुलांचे शासकीय वसतिगृह मैदान येथे वाहने लावावीत. होटगी रोडकडून येणारी वाहने विजापूर रोड, पत्रकार भवन, मोदी पोलीस चौकी मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे नागरिकांना उतरवून संगमेश्वर महाविद्यालयाजवळील स्काउट गाईड मैदान किंवा नुमवी प्रशाले पाठीमागील मुलांचे शासकीय वसतिगृह मैदान येथे लावावीत. तसेच नार्थकोट मैदान व हुतात्मा स्मृती मंदिर येथे दुचाकी वाहने लावता येतील असे प्रशासनाने कळवले आहे.
भूमिपुत्राला गावातच काम देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार सातपुते यांनी तिऱ्हे येथे प्रचार सभेदरम्यान केले.
माझा मतदारसंघ हा माझा परिवार आहे. परिवारातल्या तरुणाला काम मिळावे, आगामी काळात तरुणांना नोकरीसाठी बाहेर जावे लागू नये म्हणून अनेक कंपन्या सोलापुरात आणून काम करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. मतदारसंघातील परिवारजनांच्या उन्नतीसाठी मी उपलब्ध राहीन. मतदारसंघातील भूमिपुत्राला गावातच काम मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन. यासाठी आपणा सर्वांची साथ मला हवी आहे, असे प्रतिपादन भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले. महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे येथे गावभेट दौरा केला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांची उपस्थिती होती. ही लोकसभा निवडणूक भाजप विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचा सन्मान केला. हर घर जल अंतर्गत घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याची योजना असून मुद्रा योजनेतून ग्रामीण भागातील तरुणांना शेतीपूरक उद्योग व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिले जात आहे. देशाच्या विकासासाठी, सोलापूरच्या विकासासाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी सर्वांनी भाजपच्या मागे उभे राहावे, आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी सांगितले. 2014 नंतर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ विकासाच्या वाटेवर चालत आहे. या कार्यकाळात प्रत्येक गावात निधी उपलब्ध करून दिला आहे. मतदारसंघात नव्याने निर्माण झालेल्या रस्त्यांमुळे भाजीपाला, दूध व्यवसायांना शहर जवळ झाले असून हा शेतीपूरक व्यवसाय आता मोठ्या प्रमाणात वाढत आहे. नदीकाठच्या लोकांना बंधाऱ्यांच्या माध्यमातून जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध होत आहेत. आगामी काळातही दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा असाच विकास व्हावा यासाठी राम सातपुते यांना मताधिक्य देऊन लोकसभेत पाठवावे. यावेळी उत्तर सोलापूर तालुकाध्यक्ष राम जाधव, दक्षिण सोलापूर तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, जिल्हा सचिव यतीन शहा, सरचिटणीस संग्राम पाटील, धनाजी घोडके, चिमन साठे, सर्जेराव पाटील, विशाल जाधव, समाधान गायकवाड, प्रताप मल्लाव, शशिकांत पवार, महेश पवार, गणेश पवार, संजय शिंदे, रावसाहेब गायकवाड, गोपाळ सुरवसे, महिला अध्यक्षा वृषालीताई पवार, उपाध्यक्ष स्वाती पवार आदी उपस्थित होते.
सोलापूर जिल्हा दुष्काळमुक्त करणारच, सोलापूर जिल्हा लोडशेडिंग मुक्त करणार, शेतकऱ्यांना MSP मिळवून देणार आणि कर्जमुक्त करणार असे आश्वासन महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी दिले.
भाजपमध्ये लोकशाहीला दृष्ट लागली. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा हे बिघडवायला निघाले आहेत. म्हणून हे लोक आपली संस्कृती, परंपरा, आपली एकी बिघडवत असतील आणि दुसरीकडे शेतकऱ्यांचा अंत करत असतील. आरक्षणासाठी हे बोलायला तयार नाहीत. ही खरी लोकशाहीची परीक्षा असल्याचे प्रतिपादन सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले आहे.
हुलजंती येथे सभेत बोलत असताना प्रणिती शिंदे यांनी प्रतिपादन केले. प्रणिती शिंदे यांनी बोराळे, मरवडे, हुलजंती, सलगर बुद्रुक पंचायत समितीगण दौरा केला. यावेळी प्रणिती शिंदे बोलत होत्या. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मी प्रतिज्ञापत्र तयार केले असून हे प्रतिज्ञापत्र 2 दिवसात तुमच्यासमोर जाहीर करणार आहे. दरम्यान मी सोलापूर जिल्हा दुष्काळमुक्त करणारच, सोलापूर जिल्हा लोड शेडिंग मुक्त करणार, शेतकऱ्यांना MSP मिळवून देणार आणि कर्जमुक्त करणार, प्रत्येक गावात येणारा रस्ता मी करणार, सोलापुरात युवकांसाठी IT park आणि नोकरीसाठी उद्योग आणणार असे आश्वासन यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी दिले. दरम्यान मी हे काम नाही केले तर कान धरून खाली बसवण्याचा अधिकार देखील तुम्हाला असल्याचे शिंदे यांनी सांगितले. यावेळी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, रतनचंद शहा, बँकेचे अध्यक्ष राहुल शहा, दिलीप जाधव, फिरोज मुलानी, चंद्रशेखर कवडूभैरी, तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, प्राध्यापक येताळा भगत, प्रथमेश पाटील, हनुमंत दुधाळ, साहेबराव पवार आदींसह काँग्रेस पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ रॅप सॉन्ग तयार करण्यात आले असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ नवे रॅप सॉन्ग लॉन्च करण्यात आले आहे. मुद्द्याचेच बोलतोय ऐक जरा असे त्याचे नाव आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांची या रॅप सॉन्गला पसंती मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारने केलेली कामे, आमदार राम सातपुते यांनी माळशिरस विधानसभेत केलेली भरीव कामे यावर आधारित हे रॅप सॉन्ग आहे. सोशल मीडियामधून हे रॅप सॉन्ग मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सुरक्षितता लक्षात घेऊन आवश्यकतेच्या ठिकाणी कलम 144 लागू करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवारी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांची सोमवारी 29 एप्रिल रोजी येथील होम मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री मोदी यांची सुरक्षितता लक्षात घेता आवश्यक त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे गरजेचे आहे. या अनुषंगाने सोलापूर शहरातील प्रमुख मार्गांवर व सभास्थळ परिसरात फौजदारी दंड प्रक्रिया संहिता 1973 चे कलम 144 प्रमाणे मनाई आदेश लागू करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी प्रचारासाठी प्रधानमंत्री मोदी यांचा सोलापूर शहरात आगमन होत आहे. सोमवारी 29 एप्रिल रोजी होम मैदानात त्यांची जाहीर सभा होतीये. सोलापूर विमानतळ दौऱ्याचा मार्ग, होम मैदान सभेच्या ठिकाणी मानव जीविताला, आरोग्याला किंवा सुरक्षिततेला धोका उत्पन्न होण्यास अथवा सार्वजनिक शांतता बिघडण्यास कारणीभूत होतील अशा वस्तू, पदार्थ नेण्यास सक्त प्रतिबंध करणे, तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता ड्रोनद्वारे होणारे संभाव्य हल्ले रोखण्याकरता छायाचित्रणाचा दुरुपयोग टाळण्याकरता विनापरवाना बेकायदेशीररित्या ड्रोन प्रक्षेपण व वापर करण्याकरता मनाई करण्यासाठी योग्य खबरदारी घेणे आवश्यक असल्याचे पोलीस आयुक्तांनी म्हटले आहे. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्तालयाचे कार्यक्षेत्रात फौजदारी दंड प्रक्रिया संहिता 1973 चे कलम 144 अन्वये प्रधानमंत्री यांचा दौरा ठिकाण सोलापूर विमानतळ, दौऱ्याच्या संपूर्ण मार्गावर लगतच्या परिसरात नियोजित सभेचे ठिकाण होम मैदान सोलापूर या ठिकाणी 29 एप्रिल रोजी दुपारी 12 ते रात्री 12 वाजेपर्यंत मानवी जीविताला, आरोग्याला किंवा सुरक्षिततेला धोका उत्पन्न होण्यास अथवा सार्वजनिक शांतता बिघडण्यास कारणीभूत होतील अशा वस्तू पदार्थ नेण्यास तसेच विनापरवाना बेकायदेशीररित्या ड्रोन प्रक्षेपण व वापर करण्यास प्रतिबंध असेल. या आदेशाचे उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती भारतीय दंडसंहिता 1860 चे कलम 188 अंतर्गत दंडनीय असेल, असेही पोलीस आयुक्तांनी म्हटले आहे.
शहरातील मरियाई चौक इथल्या कचरा डेपोला दुपारच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली.
शहरातील मरियाई चौक इंद्रधनु या ठिकाणी असणाऱ्या कचरा डेपोला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. भीषण आग लागल्याने आकाशात सर्वत्र धुराचे लोळ उठले होते. यावेळी अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून सदरची आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केल्याचे दिसून आले. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसून अग्निशामक दलाच्या जवानांनी वेळीच आग आटोक्यात आणल्याचे दिसून आले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात आले.
अल्पवयीन सुयश मनोहर चौरे असे अपहृत मुलाचे नाव असून या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमिष दाखवून अल्पवयीन मुलाचं अपहरण करण्यात आलंय. खळबळजनक प्रकार जुना पूर्णा नाका अँबेसेडर हॉटेलजवळ 24 एप्रिलच्या सकाळी घडला. सुयश मनोहर चौरे असं अपहृत मुलाचं नाव असून या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे बाणेगाव येथील सुयश हा 17.5 वर्षांचा मुलगा त्याच्या कामानिमित्ताने चुलत भाऊ धम्मदीप दगडू चौरे याच्याबरोबर जुना पुणा नाका चौकात आला होता. भाऊ धम्मदीप याने त्यास तेथे सोडून गेल्यानंतर त्यास कोणीतरी कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. या प्रकरणी मनोहर संदीपान चौरे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यावर भारतीय दंडविधान कलम 363 अन्वये अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपहृत मुलाचं नाव सुयश असून त्याचा रंग काळा सावळा, बांधा सडपातळ, उंची साधारणतः 5 फूट, बोलीभाषा मराठी, अंगावर पांढऱ्या रंगाचा टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट आहे, अशी माहिती पोलीस नाईक MR Dhoble यांनी दिली.
सोलापूरचे या हंगामातील सर्वाधिक तापमान 43.7 अंशावर पोहोचल्याने शहरवासियांना वाढत्या उन्हाळ्याच्या झळा सहन कराव्या लागत आहेत.
सोलापूर शहर परिसरात गेल्या 2 दिवसांपासून तापमानात असह्य वाढ होऊन रविवारी या वर्षातील सर्वाधिक तापमान 43.7 अंशांच्या घरात गेले आहे. शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी या हंगामातील 43.1 अंश इतके सर्वाधिक तापमान नोंदले गेले होते. दरम्यान या आठवड्यात उन्हाचा तडाखा आणखीन वाढलेला दिसत आहे.
वाढत्या तापमानामुळे सोलापूरकर अक्षरशः हैराण झाले आहेत. सकाळी 9 पासूनच उकाडा जाणवत असून यात अबालवृद्धांना अधिक त्रास होत आहे. बुधवारी 24 एप्रिल रोजी 41.2, गुरुवारी 41.1, शुक्रवारी 41.2, काल शनिवारी 27 एप्रिल रोजी 42 अंशांच्या घरात गेले होते. रविवारी शहराचे तापमान यंदाच्या हंगामातील सर्वाधिक म्हणजेच 43.7 अंश सेल्सिअस इतके वाढले आहे. गेल्या महिन्यात 16 मार्च रोजी 40.2 एवढे तापमान होते, तर 26 मार्च रोजी 41.4 एवढे सर्वाधिक तापमान नोंदले गेले होते. असह्य तापमानामुळे सकाळी 9 वाजल्यापासूनच अंगाला चटके बसू लागल्यामुळे नागरिकांनी रस्त्यावरून फिरणे टाळले आहे. दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रस्त्यावरची वाहतूक रोडावली आहे. अंगाला चटके बसू लागल्यामुळे हैराण झालेले नागरिक उन्हात कामे करणे टाळत आहेत. ऊन तथा उष्म्यापासून सुटका होण्यासाठी थंड पेयांचा आधार महत्वाचा वाटू लागला आहे. डोक्यावर उन्हाळी टोप्या, खांद्यावर पांढरे गमजे घालणे पसंत केले जात आहे, तर महिला वर्ग तोंडावर स्कार्फ बांधून फिरताना दिसत आहेत.
तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील ग्रामदैवत शेख दाऊद वली यात्रेची जंगी कुस्त्यांनी मोठ्या उत्साहात सांगता झाली.
तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील ग्रामदैवत शेख दाऊदवली यात्रेची जंगी कुस्त्यांनी मोठ्या उत्साहात सांगता झाली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मौजे इटकळ येथील यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता शेख दाऊदवली दर्गा येथे कुस्त्यांचा आखाडा मोठ्या उत्साहात रंगला. या कुस्ती आखाड्यात पुरुषांसह महिला मल्लांनी देखील सहभाग घेतला होता. धाराशिव येथील 11 वर्षीय महिला पैलवान कुमारी सई गणेश सापते हिने 2 कुस्त्या मुलांसोबत करत दोघांनाही चित करत कुस्ती आखाडा गाजवला. यावर्षी यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी इटकळ आउटपोस्ट पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
धाराशिव लोकसभा निवडणुकीच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ अणदूर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते डोअर टू डोअर शिस्तबद्ध प्रचार करीत आहेत.
धाराशिव लोकसभा निवडणुकीच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ अणदूर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते डोअर टू डोअर शिस्तबद्ध प्रचार करत आहेत.
त्यामुळे अणदूर भागात अर्चनाताई पाटील यांचे पारडे जड होत आहे. शिस्तबद्ध प्रचार यंत्रणा, मोदी सरकारचे 10 वर्षातील कार्य, राज्यातील महायुती सरकारचे कार्य, उमेदवाराचे घड्याळ हे चिन्ह, भविष्यात अणदूर व परिसरात करावयाचा विकास या अनेक गोष्टी मतदारांना सोप्या भाषेत समजावून सांगणे, अशा रखरखत्या उन्हात कार्यकर्त्यांची शिस्तबद्ध फौज गल्लीबोळात, तांड्या वाड्यावर जाऊन मताचे दान अर्चनाताईंना मागत आहेत. त्यामुळे वातावरण निर्मिती झाली असून युवा नेते सुनील चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने महायुती आणखी मजबूत झाली आहे. अबकी बार 400 पारचा नारा देत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीपेक्षा प्रचारात आघाडी घेतली आहे. या प्रचार फेरीमध्ये दीपकदादा आलुरे, शिवाजी घुगे, काशीनाथ शेटे, दीपक घोडके, माणिक आलुरे, धनराज मुळे, बालाजी मोकाशे, बबन कंदले, दशरथ गायकवाड, मलंग शेख, साहेबराव घुगे, महावीर कंदले, बालाजी कुलकर्णी, उमाकांत करपे, दीपक घुगे, पृथ्वीराज मुळे, गुंडेशा गोवे, गजानन मोकाशे, शिवकुमार स्वामी, निलेश आलुरे, लक्ष्मण बोंगरगे, प्रवीण घोडके, काशीनाथ घुगे, शिवकुमार बिराजदार, सोमनाथ लंगडे, इमाम शेख, अविनाश धुमाळ, प्रवीण मुळे, अण्णासाहेब आलुरे, महेश आपटे, दयानंद मुडके, नवनाथ मिटकरे, सतीश घोडके, मालप्पा घोडके आदी नेते कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेसाठी शहरात कडक बंदोबस्त. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 144 केले लागू. सभेला येणाऱ्या नागरिकांसाठी विविध ठिकाणी केली पार्किंगची व्यवस्था. इंडिया आघाडीनंतर महायुतीचे रॅप सॉन्ग लॉन्च. मुद्द्याचेच बोलतोय ऐक जरा गाण्यातून शहरातील विविध विकास कामांचे दिले दाखले. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागात प्रचाराचा वाढला जोर. सोलापूर जिल्हा दुष्काळमुक्त करण्याचे आमदार शिंदेंनी दिले आश्वासन, तर भूमिपुत्राला गावातच काम देण्याचा आमदार सातपुतेंनी गावकऱ्यांना दिला शब्द. सोलापुरात सर्वोच्च तापमानाची झाली नोंद. तापमानाचा पारा गेला 43.7 अंशांच्या वर. नागरिक वाढत्या उन्हामुळे झाले हैराण. आणि शहरातील मरियाई चौक इथल्या कचरा डेपोला दुपारच्या सुमारास लागली अचानक भीषण आग. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून आग आणली आटोक्यात.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.